मुलांच्या सुरक्षिततेसाठी पालिका शिक्षकांना आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षण. भिवंडी महानगरपालिका शाळांमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेण्यासाठी पालिका शाळांमधील शिक्षकांना आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण देण्याची गरज लक्षात घेऊन Indian Women and Children Foundation व Indian Fire Safety and Security, Rotary Club of Bhiwandi ग्रामीण व संस्थांच्या सहकार्याने भिवंडी पालिका शिक्षण मंडळातील शिक्षकांसाठी आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रशिक्षण वर्गाचा शुभारंभ पालिका आयुक्त अजय वैद्य यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. अग्निशामक विभाग प्रमुख राजेश पवार यांनी काही प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून आपत्ती परिस्थितीला कसं सामोरं जायचं याचं प्रशिक्षण दिलं. या कार्यशाळेत पालिका शिक्षण विभागातील शंभर शिक्षकांनी सहभाग घेतला होता.
आपत्ती व्यवस्थापन कार्यशाळा आयोजित केलेली आहे. Indian Women and Children Foundation, त्याचप्रमाणे Indian Fire Safety and Security of India ही एक संस्था आणि भिवंडी रुरलचा जो रोटरी क्लब आहे, या तिघांनी मिळून पुढाकार घेऊन भिवंडी महापालिकेच्या अखत्यारीतील आपल्या शाळेतले जे शिक्षक आहेत त्यांच्यापासून या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे की कुठल्याही प्रकारची आपत्ती आली असता त्याला कसं तोंड द्यायचं, मग ती आपत्ती आपल्या आगीची असो, अन्यथा पावसाच्या संदर्भात असो किंवा एखादा एपिडेमिक असो, अशा प्रकारच्या आपत्त्या आपल्याला न सांगता येतात. अशावेळी प्रसंगावधान राखून आपण स्वतःचा बचाव कसा करावा, त्याचप्रमाणे आपल्याबरोबर जे सहकारी आहेत किंवा आपले मुलं आहेत किंवा विद्यार्थी आहेत किंवा कुटुंब आहे त्यांचा बचाव कसा करावा हे शिकवण्यासाठी ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे. महापालिकेतर्फे त्यांना आम्ही सर्व प्रकारचं सहाय्य करू आणि अशा प्रकारच्या कार्यशाळा मोठ्या प्रमाणात आम्ही पुढे ग नक्कीच करूया. आपली जी आपत्ती व्यवस्थापन विभाग जो आहे महापालिकेचा तो चोवीस तास कार्यरत असतो. त्याचप्रमाणे आपला फायर डिपार्टमेंट आहे ते आपण अत्याधुनिक केलेलं आहे, त्यामुळे ह्याच्यापुढे मला ती काळजी नाही. परंतु माझी अशी इच्छा आहे की अशा प्रकारचे संकट आपल्याला येऊ नये आणि जर कदाचित असं संकट आलं तर ते संकटावर मात करण्यासाठी आपण संपूर्ण लोक सक्षम असो किंवा केवळ प्रशासकीय यंत्रणा या का कामामध्ये पूर्ण पडते असं होत नाही, पण नागरिकांना जर ह्याची जर जाणीव झाली किंवा आपल्या कर्मचाऱ्यांना जर जाणीव झाली तर सगळ्यांची मिळून एक मदत तयार होते आणि एक मास स्केलवर आपण आपत्तीचा पूर्णपणे यशस्वीपणे सामना करू शकतो. या उद्देशानं ही कार्यशाळा आयोजित झालेली आहे. त्याबद्दल ह्या सर्व कार्यशाळा आयोजित करणाऱ्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना विनंती करतो की ह्याच्यापुढे देखील आपण अशा प्रकारचं प्रबोधन करावं, यासाठी महापालिका सदैव आपल्या सहाय्यासाठी तत्पर आहे. धन्यवाद.